नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर संस्थेकडून सभासदांना पंधरा टक्के लाभांश चेअरमन अरविंद मजलेकर यांचं प्रतिपादन जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेची अडतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा सहकार महर्षी स्वर्गीय श्यामराव पाटील याड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर इथं संपन्न झाली सभेच्या प्रारंभी व्हाईस चेअरमन प्राध्यापक यांनी उपस्थितांचं स्वागत केलं तर श्री सुभाष मगदुम यांनी विविध क्षेत्रातील दिवंगतांना श्रद्धांजलीचा प्रस्ताव मांडला यानंतर संस्थेचे सीईओ श्री चंद्रकांत यांनी सभेच्या व मागील इतिहासाचं वाचन केलं सभेचे अध्यक्ष चेअरमन अरविंद मजलेकर काय म्हणाले ते आपण सविस्तर पाहूया त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहे समाजामध्ये आता एक नवीन ट्रेंड आलाय कि जादा की जादा व्याजाच्या अमिष दाखवून सामान्य लोकांचा कष्टाचा पैसा लवाडण्याचा जो मध्यंतरी आपला प्रकार झाला त्यामुळं लोकांची जागृती व्हावी लोकांच्या लोकांशी ग्राहकांशी संवाद साधावा म्हणून जवळजवळ यावर्षी आपल्या संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये बारा शाखांमधून ग्राहक संवाद मेळावा घेऊन सभासदांना जागृत करण्याचं काम संस्थेकडून करण्यात आलेलं आहे केंद्र सरकारने सहकाराला चालना देण्याच्या हेतूने स्वतंत्र सहकार मंत्रालयाची निर्मिती केली त्यानुसार बहुराज्य पतसंस्थेच्या नियमात सुधारणा झाल्या आहेत केंद्रीय सहकार खात्याकडून दिलेल्या सर्व विवेकपूर्ण पूर्ण निकषामध्ये आपली संस्था परिपूर्ण ठरली आहे सन दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरा करतो आहोत आणि त्यांचं ब्रीद आहे कोऑपरेटिव्ह बिल्ड अ बेटर वर्ल्ड सहकारातून जगाची समृद्धी होऊ शकते हे जगानेही मान्य केले आहे संस्थेने सहकार वर्षाच्या निमित्ताने परिसरातील वर सर्व सहकारी संस्थांचं एक सुंदर प्रशिक्षण वर्गाचं सुद्धा या निमित्तानं आपण आयोजित केलं आर्थिक वर्षात संस्थेने खेळ कर्ज चे ठरवलेले सर्व उद्दिष्ट सभासदांच्या सहकार्यातून साध्य केलं आहे

संस्थेचं वसूल भाग भांडवल तेरा कोटी चौतीस लाख लाखाचे असून राखीव व इतर निधी शहात्तर कोटी दहा लाख इतका आहे त्यामुळे आता संस्थेचा निधी एकोणनव्वद कोटी इतका मजबूत झालाय चालू सालच्या नफा विभागी नंतर तो शंभर कोटीचा टप्पा पार करेल या मजबूत स्वनिधीमुळे आपल्या संस्थेची भांडवल पर्याप्तता शियार हा सोळा पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतका आहे त्याचं आदर्श प्रमाण बारा आहे बँकांप्रमाणे सर्वच पतसंस्थांना भांडवल निकष लागू झाले आहेत आपण सुरुवातीपासूनच संस्थेचा स्वनिधी सक्षम करण्याकडे के के लक्ष केंद्रित केले असून भांडवल पर्याप्ततेचे प्रमाण सुद्धा उत्तम राखण्यात यश मिळालं रा आहे आर्थिक वर्षात शेअर मार्केटचा सतत वाढता असलेला सेन्सेक्स निफ्टी यामुळे शेअर्स गुंतवणुकीकडे वाढलेला कल सर्वच बँकिंग क्षेत्रामध्ये ठेव वाढीवर परिणाम करत असतो सभासदांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासामुळे संस्थेच्या ठेवीत यावर्षी त्र्याण्णव कोटी पंचवीस लाखाची भरघोस वाढ होऊन एकूण ठेवी सहाशे एक्क्याऐंशी कोटी एकोणसाठ लाख इतक्या झाले आहेत आज रोजी ठेवीचा सातशे पंधरा कोटीचा टप्पा संस्थेने पार केला आहे या चालू सालासाठी आठशे कोटी ठेवीचं उद्दिष्ट आम्ही निश्चित केलं आहे मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हे उद्दिष्ट पूर्ण होईल सहकारी संस्थांची मुळात सुरुवातच सर्वसामान्य व गरजू लोकांची आर्थिक उन्नती होऊन त्यांचा विकास व्हावा हे उद्दिष्ट ठेवून याकरिता कर्ज वाटप करण्यासाठी संस्थेने स्वतंत्र पदधोरण निश्चित केले आहे सभासदांच्या गरजा लक्षात घेऊन मापक व्याजदराच्या चोवीस प्रकारच्या कर्ज सुविधा उपलब्ध केल्या आहेत अहवाल वर्षामध्ये तीनशे ब्याऐंशी कोटीच कर्ज वितरण झालं आणि तीनशे तेवीस कोटीची वसुली झाली वर्ष अखेरीस चारशे पन्नास कोटीचे येणे कर्ज आहे सदर कर्जापैकी बारा कोटी चौऱ्याहत्तर लाखाची थकबाकी असून त्याचं प्रमाण दोन पॉईंट त्र्याऐंशी आहे सोने तारण सुवर्ण खरेदी योजनांची चंदूका सराफ या सुवर्ण पिढीशी संस्थेनं सा सामंजस्य करार करून त्यांची आखणी येथील शो शोरूम मध्ये संस्थेच सर्व्हिस सेंटर सुरू करण्यात आलं आहे त्याला ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जिथं जिथं चंदुकाच शोरूम आहे त्या ठिकाणी संस्थेच आम्ही सेंटर सुरू करणार आहोत या शोरूम मध्ये संस्थेचा पक्ष उभारण्यात येणार आहे सामान्य गरीब महिलांसाठी रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील मंगळसूत्र योजना संस्थेनं सुरू केली आहे एक प्रसंग सांगतो एका शाखेमध्ये वसुलीसाठी बसलो होतो योजना सामान्य लोकांसाठी आणलेली आहे वैशिष्ट्य म्हणजे काका सराफ यांनी यामध्ये जे मेकिंग चार्जेस आहेत जी घट्टवळ आहे ते काहीही घेणार नाही अशी ना नपा ना तोटा भगिनींसाठी आम्ही मंगळसूत्राची योजना निश्चितपणे आणलेली आहे या संस्थेचा एक रुपयाचा देखील फायदा न घेता ही योजना सामान्य महिला भगिनींसाठी आणली आहे काका सराफ यांच्याकडून की जर मंगळसूत्र खरेदी केलं तर त्याला मजुरी सुद्धा घेण्यात येणार नाही संस्थेचे बहुतांशी कर्जदार सभासद हे शेतकरी आहे शेती उत्पाद उत्पादनाचा व्यवस्थापन खर्च दुपटीनं वाढलाय संचालक मंडळ सेवकांच्या विशेष प्रयत्नातून कौशल्यातून आर्थिक वर्षात चांगली वसुली झाली अहवाल वर्ष अखेरीस अनुत्पादक कर्ज पंचवीस कोटी नऊ लाखाची राहिली वर्ष अखेरीस ग्रॉस एनपीए पाच पॉईंट सन दोन हजार चोवीस पंचवीस सालाचं हिशोबपत्रक अहवाल सभेसमोर मांडला सोन्याचे सतत चढते असलेले भाव वधारलेला शेअर मार्केट यामुळे यातील गुंतवणुकीकडे वाढलेला कल असतानाही सर्व सभासद व ग्राहकांच्या पाठबळानं संस्थेनं अहवाल सालात उत्कृष्ट कामगिरी केली आहे प्रत्यक्ष व्याज वसुलीतून अकरा कोटी चोख नफा झाला असून सभासदांसाठी पंधरा इतका उच्चतम लाभांशची घोषणा केली आहे अहवाल सालात ठेवीमध्ये चौऱ्याण्णव कोटींची वाढ होऊन सहाशे ब्याऐंशी कोटी कर्ज सहाशे ब्याऐंशी कोटी तर कर्ज साडेचारशे कोटी राहिले संस्थेकडे मजबूत स्वनिधी असून तो नफा विभागणीनंतर शंभर कोटींवर पोहोचलाय भांडवलाचं भांडवल पर्याप्ततेचं प्रमाण सोळा पूर्णांक सात चार टक्के संस्थेच्या कामकाजाची दखल घेऊन फेडरेशन ऑफ मल्टीटे मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्याकडील सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्कार सलग तिसऱ्यांदा आहे सामान्य गरीब गरीब महिलांसाठी रयतमाऊली लक्ष्मीबाई पाटील मंगळसूत्र कर्ज योजना संस्थेनं सुरू केली आहे खरेदीसाठी केवळ आठ टक्के कर्ज देना देना एक फायदा ही योजना सामान्य महिला भगिनींसाठी आणली आहे चंदुका कसराफ यांच्याकडे खरेदी केलेस मजुरी न घेता मंगळसूत्र देण्यास चंदुका कसराफ यांनी मान्यता दिली आहे वीराचार्य आधार योजना रयतमाऊली लक्ष्मीबाई पाटील सुकन्या सन्मान योजना कर्मवीर ज्येष्ठ आधार योजना अंत्यविधी योजनामधून सभासदांना वीस लाखाची मदत दिली आहे सामाजिक बांधिलकी जपत संस्थेमार्फत यावर्षी वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या नावे रुकडी व कुंदवाळ येथे विभागीय केंद्र सुरू करण्यात आलं आहे ही सुविधा सर्वांसाठी मोफत आहे तरी याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय सामान्य गरीब महिलांसाठी रयतमाऊली लक्ष्मीबाई पाटील मंगळसूत्र कर्ज योजना संस्थेने सुरू केली आहे सभेच्या विषय पत्रिकेवरील विषयांचं विश्लेषण संस्थेचे संचालक सर्वश्री सागर चौगुले यांनी केलं यावेळी ते काय म्हणाले आपण सविस्तर पाहूया एक सहकारी मी आपल्या समोर आर्थिक सहाय्या वार्षिक देखील दुसरा विषय मांडण्यासाठी उभा आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वार्षिक अहवाल तालिबान पत्रक व नफा तोटा पत्रक स्वीकारण्याचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात ठेवीमध्ये त्र्याण्णव कोटी पंचवीस लाखाची वाढ एका वर्षामध्ये झालेली आणि आज आम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी एकोणसाठ लाख इतक्या मार्च झाले अवलं तीनशे ब्याऐंशी कोटीचं कर्ज वितरण करण्यात आहे तर कोटी कोटी इतकं कर्ज वसूल पण झालेलं कर्जात रुपये लाखाने वर्ष चारशे पन्नास कोटी तीन लाख इतकं कर्ज आहे त्यापैकी बारा कोटी चौऱ्याहत्तर लाखाची टक्के असून त्याचे कर्जाशी प्रमाण दोन पॉईंट त्र्याऐंशी इतके आहे संस्थेच्या ताळेबंद सक्षम करण्याच्या दृष्टीनं कर्जावरील प्रत्यक्ष वसूल झालेलं व्याज उत्पन्नात घेतले मगाशी चमन सभा सांगितलं चा। चालू वर्ष आम्ही फक्त जो नफा दाखवतो त्याच्यामध्ये होते येते वसूल झालेलं तेवढं घेतो त्याला चोख नफा हे आदर्श पद्धत महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदा सुरू केली आहे कर्जावरील वसूल न झालेल्या व्याजाची शंभर टक्के तरतूद करण्यात आलेली आहे आर्थिक विवरणाचा विस्तृत ताळेबंद यापूर्वी शाखामध्ये आपण आपल्या समोर सादर केलेला आहे अहवाल वर्षात कर्जापासून पंचेचाळीस कोटी चार लाखाचं उत्पन्न आम्हाला मिळालं आणि गुंतवणुकीपासून बंद सव्वीस कोटी चौस चव्वेचाळीस लाखाचं उत्पन्न मिळालं एस रिटर्न आम्ही फाईल केले होते त्याच्यातून आम्हाला दहा लाख अष्ट्यात्तर हजार व इतर बाबीपासून एकतीस लाख असं एकूण एकाहत्तर कोटी एकोणनव्वद लाखाचं उत्पन्न आम्हाला मिळालं थिवीवर शेहेचाळीस कोटी तेवीस लाख व बँक ओढीवर छत्तीस लाख इतकं व्याज आम्हाला द्यावं लागलं तर व्यवस्थापनाच्या इतर बाबीवर बारा कोटी ऐंशी लाख इतका खर्च झालेला असून एक कोटी पन्नास लाख बुडीत कर्ज निधीची तरतूद आम्ही केली आहे व्यवस्थापन खर्चाचे प्रमाण एक पॉईंट अठ्ठावन्न होत सदर खर्च व तरतुदी वधा जाता रुपये दहा कोटी नव्याण्णव लाख चौपन्न हजार दोनशे तेवीस रुपये सदुसष्ट पैसे इतका चोख नफा या संस्थेला झालेला आहे वरील प्रमाणे वार्षिक अहवाल नफा तोटा मी आपल्या समोर मांडले आहे सर्वांनी टाळ्यांच्या गजामध्ये यावेळी या सभेला संचालक भूपाल गिरमल सुकुमार पाटील भरतघाट आदिनाथ किनिंगे कुमार पाटील अनिल भोकरे रमेश पाटील रावसो पाटील भाऊसू पाटील राजेंद्र कुमार नांदणे अमोल पाटील पंकज आयवळे यांनी मांडलं तर चेअरमन अरविंद मजलेकर आणि जैन आर्थिक विकास महामंडळ स्थापनेसाठी शासनाचा व्हाईस चेअरमन प्राध्यापक अप्पा बगाटे यांनी नांदी मठाच्या माधुरी हत्तीच्या साठीच्या लढ्यातील सहभागींचा व संचालक रावसो पाटील यांनी दक्षिण भारत जैन सभेतील नूतन निवडीबाबत तसेच कोल्हापूर येथे सर्किट बेंच आणण्यास दिलेल्या सहकार्याबद्दल सरन्याधी न्यायाधीश मान्य गवी साहेब व महाराष्ट्र शासनाचे अभिनंदनाचे ठराव मांडले सभासदांनी पाठवलेल्या व विचारलेल्या प्रश्नाला संस्थेचे संचालक श्री सागर चौगुले यांनी समर्पक उत्तर दिली याप्रसंगी विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला सभेच्या अखेरीस सल्लागार श्री ॲडव्होकेट सदीप चौगुले यांनी उपस्थितांचे आभार मानले या प्रसंगी संस्थेच्या संचालिका सौ उज्वला मगदूम सौर्मिला उपाध्यय संस्थेचे सर्व शाखा सल्लागार वीर सेवादल वीराचार्य पदसंस्थेचे पदाधिकारी आणि लेखापरीक्षक सी ए प्रणिल पाटील यांच्यासह बहुसंख्येनं सभासद उपस्थित होते हा वार्षिक सभेचं प्रत्येक शाखेतून युट्यूबद्वारे थेट प्रक्षेपण करण्यात आलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सभासद उपस्थित होते आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल